मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA पदभरती संदर्भात सध्या ज्या काही नियुक्त्या सध्या सुरू आहे तर त्या नियुक्त्या बाबा या ठिकाणी बघा जे काही मानधन तत्वावरती सध्या बघा नियुक्त्या सध्या देण्यात येत आहे. तर मानधन तत्वावरती नियुक्ती मिळाल्यानंतर जवळपास ज्या ठिकाणी ह्या जे काही शिक्षक पदभरती संदर्भात पेसाच्या जागा आहे तर नियुक्ती मिळाल्यानंतर किती दिवसापर्यंत तुम्हाला रुजू व्हायचं असतं, त्यानंतर जे काही मानधन असणार आहे तर ते मानधन सांगितल्याप्रमाणे जी आरमध्ये की जे काही फर्स्ट त्या ठिकाणी ऑर्डरमध्ये सध्या जे मानधन असतं तर तेच मानधन सध्या त्या ठिकाणी मिळणार आहे. तर तसं बघा नमूद देखील करण्यात आलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या संदर्भात बघा ऑर्डरमध्ये नेमका काय काय उल्लेख आहे त्या संदर्भात बघणार आहोत. तर आता ही जी ऑर्डर आहे जिल्हा परिषद पालघर संदर्भात आहे आणि ही ऑर्डर शिक्षकांसंदर्भात आहे, म्हणजे जे काही शिक्षकपदी निवड झालेली नियुक्त झालेली आहे तर त्या संदर्भात ही ऑर्डर असणार आहे. तर अशाच ऑर्डर प्रत्येक ज्या काही तलाठी असेल, वनरक्षक असेल, त्यानंतर जे काही ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, तर अशा पद्धतीने ऑर्डर या सध्या निघणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मानधन तत्वावरती नियुक्ती आदेश आहे आणि ह्याच्यामध्ये जे काही संपूर्ण बघा अटी शर्तीच्या अधीन राहून एकूण मासिक जे काही मानधन आहे तर त्या मानधन तत्वावरती सध्या नियुक्ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि संबंधित शाळेवर सध्या बघा त्यांना मानधन तत्वावरती नियुक्ती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जो सध्या बघा आदेशामध्ये काय काय देण्यात आलं आहे तर उमेदवाराचं नाव आहे, मानधन तत्वावर नियुक्तीचा गट आहे, विषय मूळ प्रवर्ग आणि इथं एकत्रित जे काही मानधन आहे तर ते मानधन सध्या देण्यात आलं आहे आणि समुपदेशन देण्यात आले, पदस्थापना, तालुका आणि त्यांची जिल्हा परिषद शाळा. तर ह्याच्यामध्ये बघा आता मानधन आपण इथं बघूया. तर गट बघा इथे जो गट देण्यात आला आहे तर सहा ते आठ, सहा ते आठ जो गट आहे, विषय काय आहे विज्ञान आणि गणित, अनुसूचित जमाती, मूळ प्रवर्ग आणि हे जे मानधन आहे तर ते मानधन बघा इथं नमूद करण्यात आलं आहे की मानधन जे मिळणार आहे तर जो आपल्याला माहिती आहे प्राथमिक गटासाठी सोळा हजार रुपये असणार आहे. तर हे सोळा हजार सध्या प्राथमिक जो काही स्तर आहे पहिला गट तर त्याच्यासाठी असणार आहे, कारण सोळा हजार जे काही कायमस्वरूपी जी काही नेमणूक असते तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला जी नमूद केलेली ऑर्डर असते तर त्या ऑर्डरमध्ये सोळा हजार रुपये आपल्याला शिक्षण सेवक कालावधीमध्ये प्राथमिक जो गट असतो तर त्याच्यासाठी मिळत असतो. त्यानंतर माध्यमिक संदर्भात जो आहे तर त्याला अठरा हजार मिळतात आणि उच्च जे आहे म्हणजे अकरावी बारावीसाठी वीस हजार रुपये मानधन मिळत असतं शिक्षण सेवक सेवकांना. तर त्या पद्धतीने बघा सांगितल्या पद्धतीने इथं सध्या मानधन आहे तर ते एकत्रित मानधन सध्या इथं लिहिण्यात आलेलं आहे सोळा हजार सोळा हजार. आणि पुढचा जो गट असेल तर त्याला बघा अठरा हजार असणार आहे आणि अकरावी बारावीसाठी असेल तर त्याला वीस हजार असणार आहे. तर हे अशाच पद्धतीने जे काही मानधन असेल तर ते तलाठी संदर्भात असणार आहे, ग्रामसेवक संदर्भात असणार आहे. बघा म्हणजे तलाठी आता जो काही नियमित त्याला डायरेक्ट वेतन श्रेणी त्या ठिकाणी मिळत असते तर जी पहिली पगार असेल तर ती पगारा संदर्भात इथं मेन्शन असणार. आरोग्यसेवक असेल तर आरोग्यसेवक संदर्भात देखील पहिली जी पेमेंट असेल तर ती मेन्शन असणार आहे. त्यानंतर ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक देखील बघा जे काही तीन वर्ष त्याला कंत्राटी स्वरूपात संदर्भात त्यांना इथं जे काही मानधन असेल सोळा हजारवरती ग्रामसेवकाला देखील त्या ठिकाणी काम करावं पडतं. फक्त जे डायरेक्ट वेतन श्रेणीवाले जी पदं आहेत त्याच्यामध्ये तलाठी असेल, आरोग्यसेवक असेल किंवा मग इतर जे पदं असेल डायरेक्ट ज्या वेतन श्रेणी लागू असलेले, तर त्यांना मात्र जी पहिली पगार असेल तर ती पगार बघा पे स्केलनुसार त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. तर सध्या हे पेमेंट संदर्भात या ठिकाणी आपल्याला एक खुलासा झाला आहे की संबंधित जे काही मानधन असणार आहे तर ते मानधन आपल्या ऑर्डरमध्ये नमूद असणार आहे. आता इथं ऑर्डर तर मिळाली, मात्र ऑर्डरमध्ये ज्या अटी शर्ती आहे तर त्या अटी शर्ती देखील बघूया. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्टमध्ये मी सांगतो. आता ही ऑर्डर शिक्षक पदासाठी आहे, तर ह्याच्यामधल्या अटी शर्ती काय असणार आहे, तर अटी शर्ती बघा शॉर्टमध्ये का जे काही शिक्षण सेवक मानधन तत्वावर सध्या नियुक्ती झालेली आहे त्यांनी गैरवर्तन त्या ठिकाणी करू नये. तसं जर आढळलं तर पूर्वसूचनानुसार नियुक्ती रद्द करण्यात येईल. तसं बघा मानधन तत्वावर पदस्थापना दिलेला जे काही जिल्हा परिषद असेल तर तेथे तीस दिवसाचा आत सध्या रुजू होणे बंधनकारक आहे. म्हणजे ऑर्डर सध्या आज मिळाली तर तुम्हाला तीस दिवस दिलेले आहे, तीस दिवसामध्ये संबंधित शाळेवर तुम्हाला रुजू व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं आहे. त्यानंतर जे काही कॉमन इथे अटी शर्ती आहे, शाळेमध्ये आवारामध्ये मद्य तंबाखू वगैरे पदार्थ जे असेल तर ते सेवन करू नये, तसं आढळलं तर कारवाई होईल. त्यानंतर बघा संबंधित जे काही आदेश आहे तर तो एकत्रित मानधन तत्वावर देण्यात आलेला आहे, बरोबर. पुढचं बघा हे मासिक मानधन आहे, एकत्रित मासिक जे काही मानधन आहे बघा. त्यानंतर नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी जसं सांगण्यात आलेलं आहे त्या पद्धतीने इथे मानधन सध्या एकत्रित जे असेल तर ते सध्या इथं नमूद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जो काही सहावा टॉप घटक आहे तर तो जी याचिका आहे तर त्या याचिकेसंदर्भात आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल याचिकेच्या अनुज्ञेय जी काही आहे तर ती याचिका क्रमांक देण्यात आले आणि त्याच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून इथं सध्या नियुक्ती देण्यात येईल. हा हा जो मुद्दा आहे तर इथं नमूद करण्यात आला आहे. त्यानंतर बघा राजीनामा जर द्यायचा असेल तर तुम्हाला भविष्यामध्ये राजीनामा द्यायचा असेल तर एक महिना आगाऊ लेखी स्वरूपात पूर्वसूचना सध्या बघा कार्यालयात सादर करायला पडेल आणि ते बंधनकारक असणार आहे. म्हणजे तुम्हाला राजीनामा द्यायचा जर राहिला तर तुम्हाला एक महिन्या अगोदर सध्या जे काही अर्ज असेल तर तो कार्यालयात हजर त्या ठिकाणी बघा करायला पडेल, द्यायला पडेल. त्यानंतर शारीरिकदृष्ट्या ह्या ठिकाणी बघा काम करण्यास सक्षम असल्याचे जिल्हा शल्य चिकित्सक बाबत जे काही दोन महिन्याच्या आत तुम्हाला प्रमाणपत्र असेल तर ते त्या ठिकाणी सादर करायचं आहे आणि हे महत्त्वाचं तुमच्यासाठी असणार आहे, बरोबर. त्यानंतर जे काही पोलीस व्हेरिफिकेशन संदर्भात चारित्र्य पडताळणीचा जो काही दाखला असेल किंवा सर्टिफिकेट असेल तर तो दाखला तुम्हाला कधीपर्यंत तर बघा दोन महिन्याच्या आत सादर करणे तुम्हाला बंधनकारक आहे. चारित्र्य पडताळणी संदर्भात जे सर्टिफिकेट असेल तर ते दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. तर ज्यांची सध्या नियुक्ती झाली आहे त्यांनी चारित्र्य व्हेरिफिकेशन संदर्भात बघा आता ऑर्डर आली आहे तर त्या ठिकाणी ऑर्डर आपल्याला लागत असते तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही करून द्या, म्हणजे चारित्र्य पडताळणी संदर्भात तुम्हाला लवकरात लवकर सर्टिफिकेट मिळून जाईल. तर दोन महिन्या कालावधी देण्यात आलेला आहे, तर हे एक लक्षात असू द्या. त्यानंतर सेवेत बघा रजेच्या ठिकाणी ह्या ठिकाणी तुम्हाला काय आहे तर कोणताही व्यवसाय धंदा अगर इतर नोकरी करता येणार नाही. म्हणजे जे सध्या तुम्ही इथं ऑर्डर स्वीकारली तर त्याच्यामध्ये तुम्हाला इतर कोणत्याही बघा रजेच्या दिवशी किंवा मुदतीत ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा व्यवसाय धंदा वगैरे तुम्हाला करता येणार नाही. तर हे तुम्ही एक लक्षात असू द्या, नोकरी करत असताना कोणत्याही प्रकारचा आउट म्हणजे त्या बाहेरमध्ये तुम्ही व्यवसाय करू शकत नाही. त्यानंतर संपूर्ण जे काही अटी शर्ती तुम्हाला जे काही शाळेमध्ये सध्या बघा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना शासनाने वेळोवेळी दिलेल्या अटी शर्ती तुम्हाला त्या ठिकाणी बघा बंधनकारक असणार आहे. तर असं संपूर्ण इथे जे काही काम करायचं आहे, कर्तव्य काय असेल ते देखील इथं देण्यात आलेलं आहे. तर हे सविस्तर तुम्ही वाचून घ्या. तर संबंधित जे काही महत्त्वाचं होतं तर तेच आपण ह्या ठिकाणी बघितलं आहे. तर ह्याच्यामधले तीस दिवसाच्या आत तुम्हाला रुजू व्हायचं आहे आणि जे मानधन सर्व जो प्रश्न होता तर तो मानधनचा देखील इथं क्लिअर झाला आहे. म्हणजे जे सेवक संदर्भात आहे तर सेवकांना आपल्याला माहिती आहे की तीन वर्षासाठी त्यांना शिक्षण सेवक कालावधी असल्यामुळे पहिलं त्यांच्या ऑर्डरवरती इथं प्राथमिक गट जो आहे सोळा हजार, त्यानंतर नऊ ते दहासाठी अठरा हजार, अकरा बारासाठी वीस हजार अशा पद्धतीने नमूद असतं. मात्र जे काही रेग्युलर पे स्केलवरती सध्या असतात त्याच्यामध्ये तलाठी असेल किंवा इतर जी पदं असेल सतरा संवर्गामधली तर त्यांना डायरेक्ट पेमेंट असतं आणि पहिलं ज्या मंथ पेमेंटचं असेल तर तेच पेमेंट त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. मात्र ह्यांच्यापेक्षा तलाठी किंवा हे जे इतर असेल डायरेक्ट पे स्केलवर सध्या असलेले पहिल्या जो मंथला पूर्ण पेमेंट असणार आहे तर त्यांना जास्त पेमेंट सध्या असणार आहे. तर त्या संदर्भात देखील आपण पुढे व्हिडिओ बनवूया. सध्या तरी हे शिक्षकांसंदर्भात होतं. तर असं हा महत्त्वाचं बघा अपडेट होती. ह्याच्यामध्ये तुम्हाला तालुका, तुमची शाळा, संपूर्ण जे काही भाषा असेल, तुमचं कोणत्या गटासाठी निवड झाली ते संपूर्ण इथं नमूद करण्यात आलेलं आहे. तर तीस दिवसाचा कालावधी देण्यात आला आहे रुजू संदर्भात. तर संपूर्ण जी काही तयारी असेल तर ती तयार करून तुम्ही रुजू हे होऊ शकता. तर ही महत्त्वाची सध्या अपडेट होती. इतर जे काही जिल्हा परिषदच्या देखील ऑर्डर येणार तर त्या आल्यावर तुम्हाला कळवलं जाईल. तसंच बघा वेगवेगळे जिल्हा परिषदचे ज्या काही लिस्ट आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट केलेले आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता तुमचं नाव वगैरे, तर ते एकदा चेक करून घ्या. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन संपूर्ण याद्या तुम्हाला अवेलेबल करून दिल्या आहे, ते बघू शकता. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण पुढे अजून एखाद्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.